ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन जिल्हा सांगलीचा संवाद मेळावा संपन्न. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन जिल्हा सांगलीचा संवाद मेळावा काल फुलबन हॉलमध्ये उत्साहात संपन्न झाला.
यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी यांनी जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं आणि औकाफच्या विषयी माहिती दिली. येणाऱ्या 28 तारखेला पुणे येथे औकाफच्या मेळाव्याला येण्याचं निमंत्रण दिलं. राष्ट्रीय अध्यक्षांच्या हस्ते यावेळी 4 जणांना निवडीचं पत्र देऊन ओबीसी संघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलं. या संवाद मेळाव्याच्या नियोजन सांगली शहर अध्यक्ष मुनीरभाई मुल्ला, कार्याध्यक्ष वसीमभाई बलबंड व त्यांची सांगली शहर टीम, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका क्षेत्र अध्यक्ष शहानवाज सौदागर यांच्या अध्यक्षतेखाली केलं होतं. या कार्यक्रमास बेडगचे अध्यक्ष रजाकभाई सनदी, त्यांची गावची सर्व टीम तसेच मिरज शहर अध्यक्ष मोहम्मद सादिक मुश्रीफ व त्यांची मिरज शहर टीम आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र उपाध्यक्ष जोहेबभाई मुल्ला, जिल्ह्यातले पदाधिकारी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.